संजय निरुपम यांची वीस वर्षानंतर घरवापसी, दोन दिवसात करणार शिवसेनेत प्रवेश. पक्षविरोधी वक्तव्य केल्याचा ठपका ठेवत काँग्रेसमधून सहा वर्षासाठी निलंबित केल्यानंतर मोठा निर्णय घेणार असं ठणकावून सांगणारे संजय निरुपम तब्बल वीस वर्षांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. येत्या दोन दिवसात eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत ते प्रवेश करणार असल्याचं निरुपम यांनी जाहीर केलेलं आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या भेटीनंतर ते माध्यमांशी बोलत होते. आज मुख्यमंत्री eknathshinde यांना भेटायला बोलवलं होतं. पुढे काय करायचं याबद्दल चर्चा झाली. परवा कदाचित दुपारी तीन ते चार वाजता शिवसेनेत पक्षप्रवेश होणार आहे. त्यानंतर शिवसेनेचे सर्व उमेदवार जिंकण्यासाठी प्रचार करणार आहेत. पक्षप्रमुख जिथे सांगतील तिथे जाऊन प्रचार करणार आहे. वीस वर्षानंतर पुन्हा एकदा माझ्या घरी मी प्रवेश करत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
आज मी इकडे बालासाहेब भवनमध्ये आमचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या बुलावावर आलो होतो. त्यांच्याबरोबर बसून पुढे कसं काय करायचा पुढे कसं काय करायचा याच्यावर एक याच्यावर एक विस्तृत चर्चा झालेली आहे. परवा बहुतेक तीन चार वाजता एक शिवसेनेत प्रवेश करण्याचा एक प्रोग्राम आम्ही ठरवलेला आहे. बाकी जो माहिती आहे तुम्हाला पक्षाकडून मिळता.
तुम्ही शिवसेना उमेदवार प्रचार करणार का?
धन्यवाद.
प्रचार करणार?
हा, बोललो ना, शिवसेना प्रवेश केल्यानंतर शिवसेनामध्ये शिवसेनाचे जे काही उमेदवार आहेत मुंबईमध्ये या मुंबईच्या बाहेर, जिकडे पक्षाकडून आदेश होईल तिकडे जाऊन तर तमाम उमेदवारांसाठी प्रचार करणार.
सर, इतक्या वर्षानंतर पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये येत आहे, कसं वाटतं?
धन्यवाद. मला मला चांगला वाटतो. घर वापसी आहे. माझा घर होता वीस वर्षापासून, वीस वर्षानंतर मी पुन्हा माझ्या घरात प्रवेश करतो. धन्यवाद.
Thank you, thank you sir.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.